नमस्कार, आपण पाहता ALFAAZ TIMES आणि आपण सध्या आलो आहेत पुणे येथे पत्रकार भवन येथे.
मी doctor Vishwanath Kakade, MEMS 108 doctors असोसिएशनचा सरचिटणीस महाराष्ट्र राज्याचा. आणि आज आम्ही आज दिनांक 28 जुलै 2025 रोजी पत्रकार परिषद बोलवली होती आणि या पत्रकार परिषदेत मुख्यत्वे करून जे 108 इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स सर्व्हिस आहे शासनाची, त्याच्यामध्ये काम करणाऱ्या डॉक्टरांच्या मागण्यांसाठी आम्ही ही पत्रकार परिषद बोलवली होती. कारण आम्हाला वारंवार कंपनीला मीटिंग करून किंवा त्यांच्यासोबत हे करून त्यांच्यासोबत वारंवार रिमाइंडर कॉल देऊन त्यांना ते आमच्यासोबत वर्बली किंवा लेखी कुठल्याही प्रकारचा आमच्यासोबत त्यांनी हे केलं नाही, संवाद साधला नाही, म्हणून आम्हाला आज पत्रकार परिषदेद्वारे जनतेकडे यावं लागत आहे. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की डॉक्टर्स जे काही इमर्जन्सी ॲम्ब्युलन्समध्ये काम करणारे डॉक्टर्स आहेत त्यांचा वेतन अत्यल्प वेतनात काम करतायत म्हणून त्यांचं वेतन वाढ व्हावी, ती ₹60,000 प्रति महिना अशा प्रकारे व्हावी आणि त्यांची सगळ्यात महत्त्वाची त्यांची सेफ्टी, आणि सेफ्टी म्हणजे तिथे तो त्याच्या जीवाची सेफ्टी, त्याच्या फॅमिलीची सेफ्टी याची काळजी कंपनीने घ्यावी, शासनाने घ्यावी, एवढं फक्त आमचं मानणं आहे. आणि याच्यात होणारा भ्रष्टाचार तात्काळ थांबावा आणि गव्हर्नमेंट ह्या जो महाराष्ट्र राज्यामध्ये कंपनी राज चालू आहे त्याला पण कुठेतरी ब्रेक बसावं.
या भ्रष्टाचाराचा आकडा काढलाय का सर तुम्ही कधी? कॅल्क्युलेशन केलंय मंथलीचं?
मंथली
आम्ही केलंय, आम्हाला माहिती आहे. तुम्ही केलंय कधी?
कॅल्क्युलेशन सर सांगतो. भ्रष्टाचार खूप मोठा आहे सर याच्यामध्ये. कंपनीने किती प्रॉफिट कंपनीने प्रॉफिट कमवावा परंतु किती प्रॉफिट कमवावा याला त्यांनी स्वतःच मर्यादा कुठेतरी बांधून बोललं करायला पाहिजे.
सर, या भ्रष्टाचारावर मग पुढची रणनीती आपली काय काय असेल?
भ्रष्टाचारावरती आम्ही बोलणार नाहीत. आम्ही आमच्या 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 जे काही आमच्यावरती होणारा अन्याय आहे तो अन्याय दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक पायरी गाठू. आम्ही प्रत्येक पायरीवरती आम्ही तिथे लढा देऊ. मग ते शासनाविरुद्ध होईल किंवा मग कंपनीविरुद्ध असेल किंवा तो अजून कुठल्या एंटिटी विरुद्ध असेल, आम्ही त्याच्यासाठी लढा देण्यासाठी आमचं एकदम निडर होऊन आम्ही त्याला सामोरे जाण्यास तत्पर आहोत. वेळात वेळ काढून आम्हाला एवढा भरघोस प्रतिसाद दिला आणि मला नक्की वाटतंय, माझं म्हणजे मला असं वाटतंय की आमच्या सगळ्या ज्या मागण्या आहेत ह्या सर्व जनतेपर्यंत जातील आणि जे काही पॉलिसी मेकर्स आहेत त्यांच्याकडे जातील आणि त्यातून आम्हाला कुठेतरी आमच्यावर होणारा अन्याय दूर होईल याची मला खात्री वाटते. धन्यवाद तुमच्या सर्वांचे पुन्हा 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 एकदा धन्यवाद.
तर हे होते डॉक्टर विश्वनाथ काकडे सर. ALFAAZ TIMESनी नेहमीच यापूर्वीही या बाबतीत आवाज उठवलाच आहे आणि आज तुम्ही प्रत्यक्षात ऐकला आहात. आज पत्रकार परिषद बोलवण्यात आली होती पुणे या ठिकाणी आणि आम्ही अपेक्षा करतो की आता तरी शासन नक्कीच जागा होईल. नमस्कार.